गढूळ पाण्यात जसे प्रतिबिंब दिसत नाही, तसेच अस्वस्थ मनात सुख दिसत नाही. गढूळ पाण्यात काहीच स्पष्ट दिसत नाही. तेच मनावरही लागू होतं. मन अस्वस्थ असेल, विचारांची गर्दी असेल किंवा ताण सतत वाढत असेल, तर आनंद दिसेनासा होतो. मानसशास्त्र सांगतं की आपलं मन जेव्हा तणावाने भरलेलं असतं, तेव्हा मेंदूचं लक्ष सतत धोक्यावर, चिंता आणि नकारात्मक गोष्टींवर जातं. यामुळे सुख, शांतता किंवा छोट्या आनंदांचं भान राहत नाही. अस्वस्थ मनाचा आणखी एक परिणाम म्हणजे आपण परिस्थितीकडे अतिविचारांच्या माध्यमातून पाहतो. वस्तुस्थिती बदलत नाही, पण दृष्टिकोन गढूळ होतो. त्यामुळे नाती, काम आणि स्वतःबद्दलचा विचारही बिघडतो. मन शांत करण्यासाठी काही गोष्टी मदत करतात. थोडा वेळ स्वतःसाठी काढणं, खोल श्वास घेणं, छोटा फेरफटका मारणं किंवा कोणाशी मन मोकळं करणं. मन साफ झालं की आनंद पुन्हा दिसायला लागतो, अगदी स्वच्छ पाण्यातल्या प्रतिबिंबासारखा. धन्यवाद.